मनवाणी शुद्ध करो तुझे नाम पवित्र सिद्ध ब्रह्माद्यशेष पारंपरेण यावत् स्वगुरु पादांबुजौ तावत् प्रणौमि. आज एक उत्तम योग जुळून आलेला आहे. आत्तापर्यंत आम्ही बघितलं प्रत्येकाच्या आपापल्या गुरुची आपापली वेगळी स्थानं निर्माण झालेली आहेत, पण इथं तीनही स्थानं एकत्र जमत आहेत, हे खरोखर एक योगायोगच म्हणावा लागेल. शंकर महाराज आहेत, स्वामी समर्थ आहेत आणि आमचे चिले महाराज. आमचे म्हणतो याचा अर्थ व्यावहारिक भाषेतलं म्हणतो, आणि चिले महाराजांना अनुभवलेला आहे, त्यांच्या शिष्यांना अनुभवलेला आम्ही आहोत. आणि शिवाय शंकर महाराजांचे सुद्धा आपल्याला माहिती असेल, एक शिष्य होते गोखले म्हणून होते, ते पुण्यामध्ये त्यांना महाराजांनी आणून ठेवून घेतलं होतं. त्यांच्या घरच्या लोकांनी मिरजेच्या वृद्धाश्रमात त्यांना पाठवलेलं होतं. चिले महाराजांनी एका गुजराती दाम्पत्याला दृष्टांत दिला. चिले महाराज नव्हे, आपले शंकर महाराजांनी एका गुजराती दाम्पत्याला दृष्टांत दिला की माझा भक्त तिथं आहे, वृद्धाश्रमात आहे, त्याला आजच्या आज तू घेऊन ये. सांगितलं, तो गुजराती माणूस गेला, त्यांना घेतलं, त्याला पुन्हा दृष्टांत झाला, यांना पुण्यात ठेवायचं आणि तू सगळं गुजरातमधलं सोडून देऊन पुण्यात येऊन राहा आणि त्यांची सेवा कर. त्याप्रमाणे <coughs> प्रभात रोडला मला वाटतं गल्ली नंबर पाच का काय आहे, मला नक्की आत्ता आठवत नाही, पण त्या ठिकाणी त्यांना फ्लॅट घेतला आणि त्यांची सेवा केलेली आहे. आम्ही त्यांना भेटलेलो आहे. चिले महाराजांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला बरेच सारखे अनुभव आहेत आलेले. महाराज हे महाराज होते, शंभर टक्के त्यांच्या सिद्ध पुरुष होते, पण ते कधीही पीठामध्ये आत आले नाहीत. पीठाच्या बाहेर यायचे, नमस्कार पेठ तिथून बाहेरूनच करायचं आणि जायचं. तर त्यावेळेच्या लोकांनी विचारलं, तुम्ही आत का येत नाही? ते म्हणाले, मी काही असलो तरी पीठाचं पावित्र्य राखलं पाहिजे, त्यामुळे मी आत येत नाही. आता तुम्हाला बाकीचं सगळं सांगायची गरज आहे का? पावित्र्य राखण्यासाठी केवळ म्हणजे त्या-, त्यांना ती एक सवय होती घेण्याची, तर ती त्याच्यामुळे म्हणाले मी आत येत नाही, हे त्यांचं होतं. आणि त्यांचे शिष्यही आम्हाला भेटलेले आहेत, बरेच सारखे शिष्य आहेत. त्यांचा एक अनुभव असा आहे, एकोणीसशे एकसष्ट सालचा अनुभव आहे तो. एकसष्ट साली पानशेतचं धरण फुटलेलं होतं आणि पानशेतचं धरण फुटण्याआधी चिले महाराज हे स्वतः रात्रीच निघाले आणि नरसिंहवाडीला पोहोचले. नरसिंहवाडी आपण बघितली का सगळ्यांनी? वरच्या बाजूला जो पिंपळाच्या खाली मारुती आहे, त्या मारुतीला महाराजांच्या बरोबर दोघं चौघं जण होते. ते काय करायचे, खालना बारड्या भरून आणून कृष्णाच्या द्यायचे आणि मारुतीच्या अंगावर महाराज ओतत राहिलेले आहेत. बराच काळ तसा कार्यक्रम झालेला होता. असं का, असं का, असं का? बाकीच्या रात्रीची वेळ होती त्यामुळे जास्त कोणी विचारायचं कारण नाही, पण त्यांच्या शिष्यातच कुजबूज सुरू झाली. त्यावेळेला म्हणाले, कर तू, तुला सांगितलं तेवढं फक्त कर. त्याप्रमाणे पाणी आणून टाकलं. तर लक्षात नंतर लोकांच्या लक्षात असं आलं की दुसऱ्या दिवशी धरण फुटल्याची बातमी. त्यावेळेला काय मोबाईल नव्हते, काय दूरदर्शन एवढं नव्हतं, त्यामुळं दुसऱ्या दिवशी मो ते धरण फुटून कृष्णा कृष्णा नव्हे, हे मुळा मुठ्याला प्रचंड पाणी आलेलं आहे आणि पुण्यात नुकसान झालं, त्याचा परिणाम वाडीवर होऊ नये म्हणून मग महाराजांनी सांगितलं की त्याच्यासाठी मारुतीला मी स्नान घालत होतो की मारुतीनं हे वाचवावं. महाराजांच्या बाबतीत आणखीन एक अनुभव असा आहे, चिले महाराजांच्या बाबतीत विशेष करून आम्हाला थोडासा संसर्ग झाला म्हणा, त्यांचा भेट झाली. त्यामध्ये एक त्या पंचगंगा नदीच्या काठावर एक गाडीवाला होता आणि तो गाडीवर भेळ वगैरे उठा विकायचं काम करत होता. अचानक एक दिवस महाराज त्या ठिकाणी आले आणि लाथ मारून ते भेळाची गाडी उडवून लावली सगळी. ते पोट हातावर पोट असणारा माणूस रडायला लागला. एवढंच नव्हे तर त्याला महाराजांनी धमकी दिली, आज रात्री बाराच्या आत तू कोल्हापूर सोडलंस तर जगणार नाही, उद्या तुझं मढं जाळणार आहे. या शब्दात महाराजांनी त्याला सांगितलेलं होतं. हे किती ग्रामीण शब्द होता तो. पण तो घाबरला, ते सगळं तिथं टाकून रात्री मिळेल ती गाडी धरून तो गेला. ही त्या व्यक्तीनंही सांगितलेली गाडी गोष्ट आहे आणि कोल्हापुरातल्याही लोकांनी सांगितलेली खरी गोष्ट आहे. ती तिथनं तो निघाला, सरळ लातूरला गेला. आम्ही एक सहा सात वर्षापूर्वी लातूरला गेलो तर त्याला तो मला येऊन भेटला, म्हणाला माझ्या आयुष्यामध्ये असा प्रसंग झाला आणि आज मला म्हणाला ते कळतं की का असं झालं. तर लातूरमध्ये फाईव्ह स्टार हॉटेल त्याचं तिथं सुरू झालं. महाराजांनी तेवढ्याकरता म्हणाले मला पाठवलेलं होतं लातूरला. तर ह्या लोकांचं आपल्याला काही कळत नाही काय असतं ते, उन्मनी अवस्थेमध्ये असतात. या उन्मनी अवस्थेमध्ये काय करतील हे आपल्याला सांगता येत नाही, म्हणून आपण तिकडं दुर्लक्ष तर करूच नाही, ते सांगतात ते ऐकावं. या लोकांच्या बाबतीमध्ये वचने ती पाळावी, जे त्यांनी सांगितलेलं आहे ते आपण पाळलं पाहिजे. आचरणे प्रायः टाळावी, ते करतात तसं आपण करू नये. चिले महाराजांचे एक शिष्य आपल्याला पुण्यातले माहिती असेल, हिंगमेरे महाराज म्हणून आहेत, त्यांचे शिष्य आहेत. आणखीन एक पडवळ म्हणून महाराज त्यांचे शिष्य आहेत. हे दोघं सगळेच जण तसे होऊ शकतात का? सगळेजण तसं होऊ शकत नाहीत. पण त्यांचे वचनं मात्र पाळून आपण कितीतरी जण शिष्य आनंद हे होतो का नाही, सुखी होतो का नाही? सुखी होण्याकरता आपण त्यांचा उपयोग करून घेतो. भगवंतानं गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्त्वतः. म्हणजे काय, हजारो लोकांमध्ये एखादा माणूस या मार्गाकडं येतो आणि अशा मार्गांना आलेल्या माणसातल्या हजारो किंबहुना लाखो म्हटलं तरी चालेल, अशा घटना एखादा माणूस हा मला तत्वतः पूर्णपणे ओळखू शकतो, अन्यथा ओळखू शकत नाही. आपण बघितलं तर असे संत किती आहेत हो? लोकवस्तीच्या मानाने बघायला गेलं तर लाखात एखादाच माणूस असा आहे, आपल्याला कळत नाही. कोल्हापूरचं अनेक वैशिष्ट्य आहे. या कोल्हापूरच्या सिद्ध स्थान असलेल्या महालक्ष्मीच्या आजूबाजूला तीन असे व्यक्ती आजही हिंडत असतात, लक्षात येत नाही त्या काय आहेत त्या, पण आज मितीला सुद्धा असे उन्मनी अवस्थेतले संत हे त्या महालक्ष्मीच्या संरक्षणासाठी म्हणून फिरत असतात.
मागे एका दुसऱ्या संतांची हकीकत आहे ते, पण त्यांनी एका कॅन्सर पेशंटला, ब्लड कॅन्सरच्या पेशंटला आता तू बरा होणार नाही म्हणून टाटा हॉस्पिटलमधनं मुंबईला सांगितलं की चार दिवस आता तुझं आयुष्य राहिलेलं आहे, तुला काय करायचं ते चार दिवस करून घे. त्याला घरच्या लोकांनी विचारलं काय करायचं, तो म्हणाला आपलं कुलदैवत महालक्ष्मी आहे, महालक्ष्मीला जाऊन आम्हाला दर्शन करायचं आहे. ते घरचे लोक त्याला घेऊन महालक्ष्मीच्या दर्शनाला आले, त्यांना दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर ह्याला तहान लागली. आता काय करायचं तहान लागल्यानंतर? तर त्याला विचारलं काय करणार आहेस तू, पाणी पिणार आहेस का? नाही म्हणाला. ते पूर्वीच्या काळामध्ये एक सोडा वॉटर मिळत होता, बाटलीला बूज असायचं आणि वरनं दाबलं की फटकन आवाज येऊन ते ते मला प्यायचं आहे म्हणाला. त्या गाडीवर त्याला घेऊन आलेले आहेत. आल्यानंतर त्याला सांगितलं, ऑर्डर दिली त्यांना, त्या सोडा वॉटर विकणाऱ्यांना त्यातलं एक बाटली काढली, ती फोडणार तोपर्यंत त्यातले एक उन्मनी संत आले, त्यातली एक बाटली घेतली आणि त्याच्या डोक्यात मारली. इतकी मारली की तो रक्तबंबाळ झालेला आहे. लोकांनी तिथल्या हॉस्पिटल, सी पी आर हॉस्पिटलमध्ये त्याला नेलं. नेल्यानंतर तो दिवसच मोजत होता, कारण चार दिवस आयुष्य सांगितलेलं आहे, पाचव्या दिवशी आपण जगणार नाही आहे. पण ज्या दिवशी सहावा दिवस उजाडला त्याला त्याला आश्चर्य वाटलं, मला चार दिवसाचं आयुष्य सांगितलेलं असं आज सहावा दिवस कसा आला, हे त्याला आश्चर्य वाटलं आणि तो खणखणीत बरा झालेला आहे. म्हणजे ह्या संतांच्या किमया कशा असतात हे आपल्याला अजिबात कळत नाही. तिथनं पुन्हा तो महालक्ष्मीला आला आणि ज्यावेळेला त्या संतांच्या पाठीमागे लागला त्यावेळेला ते म्हणाले, म्हणजे कुठल्या दुकानात जातील ते, हा आत्ता तिकडे गेले बघ, आत्ता तिकडे गेले बघ, असा त्याला सकाळपासून हुडकत होता, रात्रीपर्यंत सापडले नाही. शेवटी रात्री एका दुकानात सापडले. सापडल्यानंतर म्हणाले कशाला माझ्या मागला, झालं ना तुझं काम, कशाला माझ्या मागं लागला, असं म्हणणार. अशी परिस्थिती ह्या उन्मनी संतांची असते. पण आपल्या सगळ्यांना असं उन्मनी होता येत नाही, म्हणून आपण काय केलं पाहिजे, धर्मशास्त्राचे नियम सगळ्यांनी पाळले पाहिजेत. ज्यावेळेला अशी उन्मनी होणारी व्यक्ती वेगळी असते, ती जन्मानं तशी यावी लागते, पण बाकीच्यांना मात्र ते शक्य होत नाही. म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, धर्मानं राहिलं पाहिजे आणि आपण ते सगळं सा-, सिद्ध करून घेतलं पाहिजे. हे महत्त्वाचं हे महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जो धर्मानं वागणार नाही आणि मी ते करतात म्हणून तसं करायला गेलो तर आपण ना घर का ना दारका अशी आपली अवस्था होईल, ना आपल्याला स्वर्गसुखाचा लाभ होईल, ना मुक्तीचा लाभ होईल, आपल्याला नरकातच खित-, खितपत पडावं लागेल. एवढ्या करता म्हणून आपण काय केलं पाहिजे, ते तसं होऊ नये म्हणून आपण धर्माचं पालन केलं पाहिजे. धर्मशास्त्र हे तेवढ्याकरता पाळलं पाहिजे की जे आपल्याला सुखाची प्राप्ती करून देतं आणि दुःख टाळतं, तेवढ्यासाठी म्हणून धर्म आपल्याला सांगितलेला आहे, तो आपण सर्वांनी पाळावा. याच्या पलीकडे आणखी काय, आता भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलंच आहे, कार्य निर्माण होईल. प्रत्येक हे का करावं, मंदिराची निर्मिती का करावी, याच्यासाठी धर्मशास्त्र सांगतं की आपण सातत्यानं पाप करत असतो. नक्की का?
कशावरनं? त्याला पुरावा काय? आम्ही सा झोपेतही पाप करतो, दिवसाही पाप करतो. काय पुरावा आहे आपल्याकडं? करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधम. अपराध कशाकडनं होतात त्याची लिस्टच आहे. कानाकडनं, हाताकडनं, तोंडाकडनं, पोटाकडनं सुद्धा अपराध होत असतात. तुम्ही म्हणाल हाता कानाकडनं आम्हाला मान्य आहे, जे ऐकू नये ते आम्ही ऐकतो, म्हणजे हा एक अपराधच झाला. जे बोलू नये ते बोलतो, बोलता का? आमच्याकडे कोल्हापुरात तर ती सवयच आहे लोकांना, कुठलंही वाक्य बोलायचं ते आधी अपशब्द बोलला की मगच पुढे वाक्य सुरू होतं. म्हणजे शिवी दिल्याशिवाय कोण बोलत नाही. ते म्हणजे हे जे बोलू नये ते बोललं जातं, जे खाऊ नये ते खाल्लं जातं. असं आपल्या याकडनं अपराध होत असतात. आणि जेवढं खावं त्याच्यापेक्षा जास्त खाल्लं जातं, हाही अपराध आहे. आपल्याला किती खाल्लं म्हणजे पोट भरतं आपलं. आपलं विज्ञान सुद्धा सांगतं की चार घास कमी खा, ते पोटात अन्न घुसायला जागा राहिली पाहिजे. तर आम्ही काय करतो, गळ्याला येईपर्यंत खातोच का नाही, गोड लागला. आम्ही पोटासाठी जेवतो का जिभेसाठी जेवतो हेच आम्हाला कळत नाही. कशासाठी जेवतो आपण? जिभेसाठी जेवतो की नाही? गोड लागलं की खायचं. आणि किती गळ्यापर्यंत आलं, शेवटी हात धुतला, आता भूक आहे का? तरी पण जर पान खातो का म्हणतो तर खातो का नाही? म्हणजे किती आपण हे करत असतो, अपराध करत असतो. याचं उदाहरण आहे, हाताच्या ओंजळीमध्ये जेवढं अन्न बसेल तेवढं अन्न प्रत्येकाला पुरतं. तो भले श्रमजीवी असू दे किंवा बुद्धिजीवी असू दे, त्याला तेवढं अन्न पुरत असतं. करून बघा प्रयोग. फक्त काय करायला लागतं, वचा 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 कुत्री मांजरी खातात तसं खाऊन चालत नाही. चावून शिस्तीत ते आपला पाचक रस लाळ जी आहे ती त्याच्यात मिसळली गेली की आपल्याला त्या तेवढ्या अन्नात सुद्धा पोट भरल्याची जाणीव होते आणि ते अन्न आपल्या अंगाला लागतं. नुसतं वचवच खाल्लेलं अंग आपल्या अन्न आपल्या अंगाला लागत नाही. याचा अर्थ काय झाला की जेवढं लागतं, मला एक ओंजळभर लागतं, पण ह्याच्यापेक्षा जास्त मी खातो म्हणजे वरचं जे अन्न आहे ते दुसऱ्याचं मी खाल्लं का नाही, म्हणजे ती चोरी झाली की नाही? दुसऱ्याला तेवढं अन्न पुरलं असतं, ती चोरी झाली. म्हणजे अशा प्रमाणे आम्ही काय करतो, पोटासाठी पोटानं सुद्धा लोकांची चोरी करत असतो. याकरता म्हणून ह्या सगळ्या अपराधातून मुक्तता व्हावी एवढ्याकरता म्हणून मंदिरांची निर्मिती केली जाते. फक्त एका गोष्टीची आम्हाला थोडंसं बदल सुचवावा वाटतो की शंकर महाराजांचं मंदिर न म्हणता शंकर महाराज, स्वामी समर्थ महाराज, चिले महाराज यांचा आश्रम म्हणणं जास्त चांगलं आहे. कारण काय आहे, इतक्या सगळ्या संतांनी एखादी वास्तू आहे, त्या वास्तूला काय म्हणायचं हे ठरलेलं आहे की नाही? जोपर्यंत तिथं पीक घेत होते तोपर्यंत काय म्हटलं जात होतं? शेत, शेत जमीन म्हटलं जात होतं. ज्या वेळेला क्रिकेट मुलं खेळायला लागली त्यावेळेला त्याला काय रूपांतर झालं? क्रीडांगण रूपांतर झालं. ज्या वेळेला मेळा भरेल त्यावेळेला त्याचं मनोरंजन होईल. त्यावेळेला काय होतं? पंक्ती बसल्या भंडाऱ्याच्या की त्याला काय होतं? म्हणून अन्न प्रसाद प्रसाद आलंय असं त्याला नाव येतं का नाही? तसं ज्या वेळेला इथं व्यक्ती एखादी राहायला लागते त्याला त्याला घर म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला तिथं देवता स्थापना होते त्याला त्याला मंदिर म्हटलं जातं. संतांच्या आश्रमावर कळस असत नाही, पण मंदिरावर मात्र कळस असावा लागतो. मंदिराची पूर्तता ही कळस बसवण्यानं होते आणि संतांची आश्रमाची पूर्तता ही आपण संतमय होण्यानं होत असते. आपण संत व्हायचं आहे, लक्षात ठेवा. यांच्या नादाला उगीच लागायचं नसतंय. खरं तर संतश्रेष्ठ तुकोबारायांचा एक अभंग आहे, त्यांनी त्यामध्ये अगदी स्पष्ट शब्दामध्ये कल्पना दिलेली आहे. महाराज काय म्हणतायत? संतांचे संगती न करावा वास, त्यांच्याबरोबर राहू नये म्हणतात. एखादे गुणदोष अंगा येते. त्या आपल्याला काय होतं, आपल्याला चुका बघायची जास्त सवय असते. संत असे वागले, आपण ज्याला म्हणतो की नाही, आता चिले महाराज असं घेत होते, आम्ही बघणारे लोक त्याच्याकडे तेच बघतो ना, त्यांचे बाकीचे गुण बघतो का? तर खरं तर गुण बघायला पाहिजे, पण आपण त्यांचे दोष बघतो. आणि म्हणून एखादे गुणदोष अंगा येते म्हटलेलं आहे अभंगात तुकाराम महाराजांनी. ते हे होऊ नये म्हणून त्यांच्यापासून चार हात लांब राहावं, त्यांच्यातलं चांगलं जे काही आहे ते घ्यावं. शेवटी हे संत सुद्धा त्रिगुणाच्या आतच आहेत, त्रिगुणात्मकच आहेत. आणि ही सृष्टी, सगळी सृष्टी ही त्रिगुणात्मक सृष्टी असल्यामुळं हे संत सुद्धा त्रिगुणात्मक आहेत. ज्या वेळेला त्यांचा सत्वगुण उदयाला येतो त्यावेळेला ते आपल्याला ज्ञान सांगतात, मार्ग चांगला सांगतात. ज्यावेळेला त्यांचा रजोगुण उदयाला येतो त्यावेळेला ते मला काहीतरी दे म्हणून ते मागणी करत असतात. लोभ आहे ना रजोगुणाचा गुण त्यामध्ये येतो. आणि तमोगुणामध्ये भांडणं करत आपण बसतो, तर तमोगुणाचा गुण आहे. हे सगळे त्यांच्याकडे असतात, पण आणि हे सगळे गुण आपल्याला दिसू नयेत म्हणून त्यांच्यापासून चार हात लांब राहिलेलं बरं पडतं. आम्ही आता इथं आम्हाला सांगितलं, भक्त इथं सांगताना त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे भक्त आहोत. आम्ही भक्ती करतो का खरी खरी? हा, आणि भक्ती करतो म्हणजे नेमकं काय करतो याचा विषय लक्षात घेण्यासारखा. आम्ही भक्ती करतो म्हणजे काय करतो? आणि मग भक्ती करतो तर मग शंकर महाराजांचीच का करतो, स्वामी समर्थांचीच का करतो, चिले महाराजांचीच का करतो? याला काही कारण आहेत का?
एकमेकाचं एकमेकाशी जमल्याशिवाय कधी हे होतं का? म्हणजे भक्ती याचा अर्थ काय होतो की त्या व्यक्तीबद्दल, मग ते संत असू दे, देव असू दे, हे आपण काय करतो, त्याचं माहिती जाणून घेतो. हे कसे आहेत बाबा, असे आहेत, मग माझा स्वभाव असा आहे, त्यांच्याशी हे जमणार आहे, म्हणून मग इथं मी भक्ती करायला हरकत नाही. आणि मग त्याच्या नादाला लागतो. म्हणून भक्तीची व्याख्या करताना केलेली आहे महात्म्य ज्ञानपूर्वकम स्नेहाख्यांतः. म्हणजे हे एकदा त्याचं ज्ञान झालं की मग त्याचा परिणाम काय होतो, त्याच्यामध्ये प्रेम निर्माण होतो, स्नेह निर्माण होतो, स्नेहाख्यांतः. मग त्याच प्रेमामध्ये काय होतं, हातून कृती घडायला लागते. माझ्या महाराजांना हे आवडतं, आपण ते करूया, माझ्या महाराजांना हे आवडतं म्हणून ते करूया, असं करून कर्णवृत्ती विशेष हा त्याला भक्ती असं म्हटलं जातं. आम्ही शब्द वापरतो पण त्याचे अर्थ जाणून घेतो का हो? त्याचे अर्थ जाणून घेतले की त्यातला आनंद आपल्याला मिळतो, हे आपण लक्षात घ्या. कितीतरी सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. खरा भक्त कोण? जो भक्ताचे प्रकार आपल्याला गीतेतनं सुद्धा सांगितलेले आहेत. चार प्रकारचे भक्त आहेत. पहिला आरती, जो मागायला जाणार आहे, मला हे मिळावं, मला ते मिळावं, याच्यासाठी जाणारा जो भक्त आहे तो आरती भक्ती जो आहे तो पहिला आहे. देव कसा आहे लबाड, तो काय म्हणतो, तू पाहिजे ना हे घे, पण पुन्हा तो काढून घेतो. ज्या वेळेला काढून घेतो त्यावेळेला ज्याला दिलेलं आहे तो पुन्हा आर्त होतो. मला दिलं खरं काढून कसं घेतलं, मला दिलं खरं का, असं करत त्याची भक्ती वाढते. आणि आर्त झालेल्या भक्ताला पुन्हा देव ज्ञानी बनवण्याकरता मुमुक्षुत्व देतो आणि मग मुमुक्ष मुमुक्षुत्व भक्ताला पुढे मोक्षाला नेतो. ही जबाबदारी सगळी देवाची असते. म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपण फक्त त्या देवाच्या गळ्यात पडलं पाहिजे. जसं एखादी गाय चरायला सोडत असताना तिच्या गळ्यामध्ये काय बांधतात, बांधतात का का नाही बांधत? काय बांधतात? लोटणं बांधतात का नाही? तुम्ही कोणाच्या गळ्यातलं लोटणं आहात? आहात का? बरोबर आहे का? बायकांच्या गळ्यातलं का बायका तुमच्या गळ्यातलं? बघा तुमचं तुम्ही विचार करा ना त्याचा. मला थोडासा काय आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघितले की जास्त उच्च कोटीतलं काहीतरी झालं असं वाटायला लागलं, म्हणून थोडंसं जरा खाली उतरून सांगायला लागलं. तर हे जे भक्त आहेत ह्यातला जो ज्ञानी भक्त आहे हा भगवंताला अतिशय प्रिय असतो. त्यामुळे आपण काय व्हायला पाहिजे, ज्ञानी भक्त व्हायला पाहिजे. आमची भक्ती ही योग्य मार्गावर चालली आहे की नाही हे कळण्याकरता परिमाण काय सांगितली आहेत का?
हॅलो. येईल येईल, गाडी येईल, ती कोवळी गाडी येईल.
खरं तर
हां हां.
भक्ती आम्ही ज्याची करतो ती मूर्ती सगुणात आहे की नाही हो?
कुठे शाळे शाळेमध्ये गेले का तुम्ही?
त्याला अवयव आहेत की नाही?
ठीक आहे ठीक आहे, घ्या त्याला मग.
त्याला मन आहे की नाही? त्याला बाकी सगळं आहे की नाही?
हा, ती पोर आहे काय कॉलेजची तिथं?
त्याला नैवेद्य दाखवतो तो खातो पितो की नाही? अशा अवयवी असणाऱ्या देवाची किंवा संतांची आम्ही उपासना करतो, तर ते अवयव किंवा हे मोजता येतात, तर त्याची भक्ती सुद्धा मोजायला आली पाहिजे का नको?
त्याला त्याला विचारा ना. त्याच्याकडे फोन नाही त्याच्याकडे. ती दिदी आहे का कॉलेजची? अरे कॉलेजची दिदी आहे का?
भक्ती मोजायचं काय साधन आहे का? प्रेमा फला ते वाह-, वाहणारी भक्ती आहे म्हणतात.
बरं ठीक आहे, तू जा, मी काकांना फोन करून सांगतो, बाकीच्या पोरांना तिथे थांबाय सांग.
मग ते वाहणारी आहे म्हणतात तर ते पाणी आहे, मग पाण्यासारखं वाहत असेल तर मोजायला लिटर इत्यादी माप असलं पाहिजे.
जा बाबांसंग, बाकीच्या पोरांना थांबू दे तिथं. हां
घन पदार्थाचं आहे म्हटलं तर त्याला किलोसारखं माप लागलं पाहिजे.
हा, ये ना बाबांसोबत.
माझी भक्ती काल एक किलो झाली, आज अर्धा किलो झाली, हे आहे का माप?
हां.
मग हेही नाही ते नाही. मग म्हणाले फळासारखं, मग डझनाची आकडेवारी तरी आहे की नाही? बँक बॅलन्स आकडेवारीने मोजता की नाही? काय मोजता ना बँक बॅलन्स आकड्यांना? मग हे भक्ती मोजायला साधन काय आहे का? विषय लक्षात घ्या, भक्ती मोजायला साधन आहे का नाही? आहे. कारण काय, आपण सगुणाला जर मोजू शकतो तर त्याची भक्ती मोजता आली पाहिजे. व्यास महर्षींनी विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीमध्ये तेवढ्याकरता भक्ती मोजायचं साधन सांगितलेलं आहे. भक्तिमान सदोत्थाय शुचिः तद्गत मानसः सहस्रं वासुदेवस्य नामनाम एतत् प्रकीर्तयेत्. कसं भक्ती करावी हे सांगितली. आणि त्याच्यानंतर न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न अशुभा मतिः भवन्ति कृत पुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे.
हॅलो, पोरं घेऊन ये.
कोणाचे काय होतं?